स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. गरजे वेळी सांज सकाळी, गरजे वेळी सांज सकाळी मिळते भाकर पोळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. तूच रेखिले भाळी माझ्या जगात येते वेळी, तूच रेखिले भाळी माझ्या जगात येते वेळी. पाठीशी मी तुझ्याच दोदित, पाठीशी मी तुझ्याच दोदित भोगी नित्य दिवाळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. आठवते आश्वासन तवते मजला वेळोवेळी, आठवते आश्वासन तवते मजला वेळोवेळी. हात तुझा मी धरिला आहे, हात तुझा मी धरिला आहे, तुझला मी सांभाळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. आजवरे ना कधीच घडले मध्यान्हीच्या वेळी, आजवरे ना कधीच घडले मध्यान्हीचे वेळी. रिक्त राहिली हातातलिया, रिक्त राहिली हातातलिया झोळी अथवा थाळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. नाही आशा चिंता कसली जीवन संध्याकाळी, नाही आशा चिंता कसली जीवन संध्याकाळी. तृप्त आज मी तुझ्या पदासी, तृप्त आज मी तुझ्या पदासी, स्वामी तव ही खेळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. वेळोवेळी सांज सकाळी, वेळोवेळी सांज सकाळी सुखदुःखाचे वेळी, वेळोवेळी सांज सकाळी सुखदुःखाचे वेळी. नारायण हा असाच राहो, नारायण हा असाच राहो स्थिर तुझ्या पदकमळी.
स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. गरजे वेळी सांज सकाळी, गरजे वेळी सांज सकाळी, मिळते भाकर पोळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी. स्वामी समर्था सद्गुरुनाथा भरली माझी झोळी.